26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर आज नगर शहरात 351 फूट लांबीच्या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शहरातील विविध विद्यालय व शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी।
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी।
26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर आज नगर शहरात 351 फूट लांबीच्या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शहरातील विविध विद्यालय व शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते. या भव्य रॅलीचे आयोजन आज अहमदनगर शहरात करण्यात आले होते. भगवे फेटे परिधान केलेले विद्यार्थी आणि देशभक्तीपर घोषणांनी शहर दणाणून गेले होते. ठिकठिकाणी या रॅलीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पाहूया या रॅलीची काही क्षणचित्रे.
जलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं।
जो वादा करते हैं करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं।
वक्त है, उम्र है, जोश है और जान है, ना झुके ना मिटे देश तो अपनी शान है. वक्त है, उम्र है, जोश है और जान है, ना झुके ना मिटे देश तो अपनी शान है.
हमने कहा है जो तुम भी कहो.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने विक्रमी तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. 351 फूट लांबीचा हा तिरंगा जो आहे, ह्या तिरंग्याची रॅली जी आहे ती रॅली आपण या ठिकाणी आयोजित केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही गेली 68 वर्ष विद्यार्थी संघटन आणि त्याचबरोबर राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती जागवण्यासाठी कार्यरत असणारी एक संघटना आहे. आणि त्यामुळे आजच्या या रॅलीमध्ये विविध महाविद्यालय त्याचबरोबर विविध शाळा या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय हिरिरीनं सहभाग नोंदवलेला आहे. पेमराज सारडा महाविद्यालयातून माननीय महापौर सुरेखाताई कदम आणि त्याचबरोबर माननीय उद्योजक नरेंद्रजी फिरोदिया ब्रिजलालजी सारडा, त्याचबरोबर राजा काळे, माननीय मुख्याध्यापक संघाचे सुनीलजी पंडित, वाल्मिक कुलकर्णी आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या रॅलीची सुरुवात झाली. कार्यकर्ते आहेत, गणेश मंडळांचे कार्यकर्ते आहेत, विविध संघटना आहेत, अतिशय उत्साहाने या रॅलीचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं हा राबवलेला स्तुत्य उपक्रम जो आहे त्याच्यामागे केवळ एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रभक्ती जी आहे ती राष्ट्रभक्ती जागृत व्हावी. या उद्देशाने या विक्रमी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. जवळपास 3-3.5 हजार विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा 351 फूट लांबीचा जो राष्ट्रध्वज आहे त्या राष्ट्रध्वजाचं वहन जे आहे ते वहन या माध्यमातून होत आहे.
प्रतिनिधी चैतन्य चौकर, ATV news, Ahmednagar.
हमने कहा है जो तुम भी कहो.